लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
धामणगाव तालुका फुलंब्री येथे ईव्हीएम मशीन जनजागृती, नागरिकांकडून इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांवर प्रात्यक्षिके करून घेतले. फुलंब्री तालुक्यातील धामणगाव येथे ईव्हीएम मशीनद्वारे नागरिकांमध्ये मतदानाची जनजागृती करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी धामणगाव येथे सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या दरम्यान एक वाहन डिजिटल स्क्रीनद्वारे तथा प्रत्यक्ष ईव्हीएम मशीनद्वारे मतदान कसे केले जाते व मतदान केल्यानंतर आपण ज्या चिन्हावर मतदान केले ते मतदान नक्की त्याच चिन्हावर पडले का, याचा नागरिकांना डेमो मशीनद्वारे शहानिशा करून देण्यात आली. या ईव्हीएम मशीनच्या प्रचार वाहनावर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची कास धरूया, चला लोकशाहीला स्मार्ट करूया असे वाक्य लिहिले होते. या डेमो ईव्हीएम मशीनवर कर्मचारी मास्टर ट्रेनर AD Dhole व तलाठी लक्ष्मण हरणे आणि फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल कौतिक चव्हाण हे होते. तर युनुस पटेल, फकीरा पटेल, आप्पासाहेब जाधव, लक्ष्मण वाहुळ, अण्णा डिडोरे, आरेफ पठाण, शेख इब्राहिम, फयाज पठाण, सरदार पटेल, मुरलीधर बनसोडे, शाहरुख पठाण, गौतम वाहुळ, समाज शहा, सज्जाद शेख, शाकीर शेख, सांडू दुधे, किसन डिडोरे, तानाजी कनसे व इतर गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.